नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीच्या विरुद्ध एक कुटील डाव रचण्याचा प्रयत्न शेरखानाने केला याची गोष्ट ऐकली. आज आपण मोगली जेव्हा माणसांच्या वस्तीत पहिल्यांदा गेल्यावर त्याने काय बघितले व त्याला काय जाणवले याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण पाच भाग दोन, मोगलीला जाणवली मायेची ऊब. बघिराच्या आदेशाप्रमाणे मोगली गावाजवळील असलेल्या माणसाच्या वस्तीपाशी येऊन पोचला. एखाद्या अजगरासारखा शांत व संथ गतीने मोगली रांगत रांगत एका झोपडीपाशी आला. हळूहळू तो त्या झोपडीत शिरला. झोपडीत शिरल्यावर मोगलीला एक चूल दिसली. त्या चुलीवर एक भांड ठेवलं होतं आणि त्या भांड्यातील अन्न शिजवण्यासाठी अग्नीच्या उष्ण व लालसर ज्वाळा जळत होत्या. हीच ती आग जी जंगलातील वन्यजीवांमध्ये रक्तफूल म्हणून कुप्रसिद्ध आहे असे मोगलीला समजले. बलू आणि बघिऱ्याच्या तोंडून मोगलीने रक्तफुलाबद्दल अनेक भयावह गोष्टी ऐकल्या आहेत. जंगलातील सर्व वन्यजीव रक्तफुलाला घाबरत असे, कारण रक्तफुलाचा स्पर्श ज्याला होतो त्याचा सर्वनाश नक्की होतो. मोगलीने एक भांड उचलले आणि त्या चुलीतील कोळसा गोळा करण्यासाठी तो पुढे सरकला, परंतु अचानक त्याला कोणाची तरी चाहूल लागली. मोगली तडक त्या झोपडीच्या दारामागे लपून बसला. इतक्यात त्याच्या नजरेस एक तीस वर्षाची बाई आढळली. त्या बाईला बघून अचानक मोगलीला मायेची ऊब जाणवली. त्याला अचानक चक्कर यायला लागली, कारण भूतकाळातील एक अस्पष्ट दृश्य त्याच्या आठवणीत क्षणभरासाठी चमकून गेले. मोगलीला जाणवले की त्याने या स्त्रीला आधी कुठेतरी पाहिलं आहे. तिच्या त्याच्या खऱ्या आई असण्याचा शक्यतेमुळे त्याचे हृदय उत्साहाने धडधडू लागले. पण नंतरच त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्या स्त्री विषयाचा विचार मनातून दूर करण्याचा प्रयत्न केला, कारण त्याच्याकडे आज रात्री करायचं अधिक महत्वाचं काम होतं. ती स्त्री निघून गेल्यावर मोगली चुलीजवळ आला आणि काठीने निखारे गोळा करून त्यांनी भांड्यात भरले व जंगलाच्या दिशेने तो धावत निघून गेला. जंगलात चिंताग्रस्त मुद्रेत बघिरा मोगलीची वाट पाहत होता. इतक्यात मोगली त्याच्या समोर उभा राहिला. मोगलीला सुखरूप आणि सुरक्षित आलेला पाहून बघिराला बरं वाटलं. बघिराने मोगलीला सांगितले की माणसे अग्नी उत्पन्न करण्यासाठी कोळशाच्या भांड्यात एक कोरडी फांदी टाकतात. तुला उष्णतेचा वापर काळजीपूर्वक करावा लागेल, कारण ती बारकाईने पाहिली नाही तर अनियंत्रित होऊ शकते. तसेच ते मानवजातीचे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे, तिचा शहाणपणाने वापर करा, बघिराने सांगितले. हे सगळं चालू असताना समोरून तबाकी चालून येत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक मिश्किल स्मितहास्य होते. तो जवळ येताच बघिरा तबाकीला म्हणाला, हम्म, तुझ्या स्वतःच्या समाधानाने भरलेल्या उपहासापूर्ण हास्याचा एकच अर्थ असू शकतो तबाकी. तबाकी म्हणाला, <laughs> अगदी बरोबर ओळखलंस तू बघिरा.
अकेलानी त्याची शिकार चुकवली आहे. <laughs> आता तो कळपाचा प्रमुख उरला नाही. नंतर तो मोगलीला उद्देशून म्हणाला, <laughs> तुला लांडग्याच्या कळपाने सिवनीच्या टेकडीवर बोलवले आहे मोगली. तुझे लांडगे भाऊ तुला कळपातून हकलून लावण्याची वाट पाहत आहे. <laughs> नंतर एका मिश्किल, असभ्य आणि कपटी स्वरात तो उद्गारला, शेवटी शेर खानाला त्याच्या वर्षानुवर्षाच्या संयमाचा योग्य पुरस्कार मिळेल. <laughs> बघिरा मोगलीच्या कानात म्हणाला, मित्रा, तुझे नवीन शस्त्र वापरण्याची वेळ आली आहे. मोगलीने मग एक कोरडी फांदी कोळशाच्या भांडीत टाकली, जेणेकरून अग्नी उत्पन्न झाली. अग्नी उत्पन्न झालेल्या कोरड्या फांदीला तबाकीच्या दिशेने फिरवून मोगली क्रोधित होऊन म्हणाला, आणि हे तुझे पुरस्कार आहे दुष्ट शेरखानाचा सेवक होण्यासाठी. चालतो इकडनं. आपल्या डोळ्यासमोर अग्नी पाहताच तबाकी घाबरला आणि शेपूट सावरून तो तिथून घाबरून पळून गेला. मोगलीला या गोष्टींवर विश्वासच येत नव्हता की ज्यांच्यासोबत खेळून तो लहानाचा मोठा झाला तेच लोक त्याला त्यांच्यापासून दूर करतायत. तो म्हणाला, मला हे समजतच नाही. ज्यांच्या अंगा खांद्यावर खेळून मी लहानाचा मोठा झालो तेच मला आपल्यापासून दूर करतायत. यावर बघिरा मोगलीला म्हणाला, माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ मोगली. मोगलीने त्याच्या डोळ्यात डोळे रोखून ठामपणे पाहिले, परंतु ते काळ्या बिबट्याने अर्ध्या मिनिटात आपले डोळे दुसरीकडे वळवले. म्हणूनच तो पानांवर आपला पंजा हलवत बघिरा म्हणाला, मी सुद्धा तुझ्या डोळ्यात नजर रोखून पाहू शकत नाही, जरी मी माणसांमध्ये जन्माला असलो तरी. पण तरी पण मला तुझ्यावर प्रेम आहे छोट्या भावा. इतरांना तुझा तिरस्कार ह्याच्यासाठी आहे कारण त्यांचे डोळे तुझ्या डोळ्यांना भिडू शकत नाही. कारण कारण तू शहाणा आहे, कारण तू यांच्या पायांमधील काटे काढले आहेत, कारण तू माणूस आहेस. यावर मोगली हताश होऊन म्हणाला, पण मी आहे तसाच राहू शकतो, मी स्वतःला बदलू शकत नाही. बघिरा म्हणाला, चल मित्रा, आपण टेकडीवरती जाऊ आणि सोबत कोळशाचे भांडे पण घे. मोगली आणि बघिरा टेकडीच्या दिशेने रवाना झाले. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीने जंगलाला कायमचा रामराम ठोकला याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीच्या विरुद्ध एक कुटील डाव रचण्याचा प्रयत्न शेरखानाने केला याची गोष्ट ऐकली. आज आपण मोगली जेव्हा माणसांच्या वस्तीत पहिल्यांदा गेल्यावर त्याने काय बघितले व त्याला काय जाणवले याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण पाच भाग दोन, मोगलीला जाणवली मायेची ऊब. बघिराच्या आदेशाप्रमाणे मोगली गावाजवळील असलेल्या माणसाच्या वस्तीपाशी येऊन पोचला. एखाद्या अजगरासारखा शांत व संथ गतीने मोगली रांगत रांगत एका झोपडीपाशी आला. हळूहळू तो त्या झोपडीत शिरला. झोपडीत शिरल्यावर मोगलीला एक चूल दिसली. त्या चुलीवर एक भांड ठेवलं होतं आणि त्या भांड्यातील अन्न शिजवण्यासाठी अग्नीच्या उष्ण व लालसर ज्वाळा जळत होत्या. हीच ती आग जी जंगलातील वन्यजीवांमध्ये रक्तफूल म्हणून कुप्रसिद्ध आहे असे मोगलीला समजले. बलू आणि बघिऱ्याच्या तोंडून मोगलीने रक्तफुलाबद्दल अनेक भयावह गोष्टी ऐकल्या आहेत. जंगलातील सर्व वन्यजीव रक्तफुलाला घाबरत असे, कारण रक्तफुलाचा स्पर्श ज्याला होतो त्याचा सर्वनाश नक्की होतो. मोगलीने एक भांड उचलले आणि त्या चुलीतील कोळसा गोळा करण्यासाठी तो पुढे सरकला, परंतु अचानक त्याला कोणाची तरी चाहूल लागली. मोगली तडक त्या झोपडीच्या दारामागे लपून बसला. इतक्यात त्याच्या नजरेस एक तीस वर्षाची बाई आढळली. त्या बाईला बघून अचानक मोगलीला मायेची ऊब जाणवली. त्याला अचानक चक्कर यायला लागली, कारण भूतकाळातील एक अस्पष्ट दृश्य त्याच्या आठवणीत क्षणभरासाठी चमकून गेले. मोगलीला जाणवले की त्याने या स्त्रीला आधी कुठेतरी पाहिलं आहे. तिच्या त्याच्या खऱ्या आई असण्याचा शक्यतेमुळे त्याचे हृदय उत्साहाने धडधडू लागले. पण नंतरच त्याने एक दीर्घ श्वास घेतला